अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची राज्य कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकारिणीमध्ये प्रदेश कार्याध्यक्षपदी बापूसाहेब भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये एकूण 32 पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. प्रदेश सरचिटणीसपदी मुस्लिम ओबीसी समाजाचे नेते शब्बीर अन्सारी, तेली समाजाचे नेते ईश्वर बाळबुधे, दिलीप खैरे, वंजारी समाजाचे नेते सत्संग मुंडे, सुभाष राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेश उपाध्यक्षपदी भटक्या विमुक्त समाजाचे नेते जी जी चव्हाण, माजी आमदार पांडुरंग अभंग, शंकरराव लिंगे, डॉक्टर कैलास कमोद, मराठा समाजाचे नेते शिवाजीराव नलावडे, सौ पार्वतीताई शिरसाट, अंबादास गारुडकर, कुणबी समाजाचे नेते प्राध्यापक दिवाकर गमे, दलित समाजाचे नेते बाळासाहेब कर्डक, ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे, लोणारी समाजाचे नेते डॉक्टर सुदर्शन घैराडे, प्रदेश चिटणीसपदी doctor Ganesh Kharkar, Kishor Kanhere, doctor DN Mahajan, Vinkar समाजाचे नेते सुनील मेटे, समाधान जेजूरकर, नाभिक समाजाचे नेते अनिल निकम, धनगर समाजाच्या नेत्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे, ओबीसी समाजाचे नेते कैलास मुदलियार, प्रदेश संघटकपदी प्राध्यापक रवींद्र खरात, प्रदेश प्रचारक पदी डॉक्टर नागेश गवळी, प्राध्यापक संतोष विरकर, ढोर समाजाचे नेते मुकुंद सोनटक्के यांची नियुक्ती करण्यात आली आहे.